पुढील दोन आठवड्यात सुळकुड योजनेसंदर्भात दोन्ही बाजूंच्या हरकती आणि सूचना घ्याव्यात आणि त्या अनुषंगानं पुन्हा समितीची बैठक घेऊन शासनाला अहवाल पाठवण्याचा निर्णय जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत घेण्यात आला. इचलकरंजीसाठी मंजूर असलेल्या सुळकुड पाणी योजनेबाबत तोडगा काढण्यासाठी आज या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
राज्य शासनानं इचलकरंजी शहरासाठी सुळकुड पाणी योजना मंजूर केली आहे. मात्र दूधगंगा नदीकाठच्या नागरिकांचा सुळकुड योजनेला विरोध आहे, तर इचलकरंजीकर नागरिक या योजनेच्या अंमलबजावणीसाठी आग्रही आहेत. त्यामुळे सुळकुड पाणी योजनेच्या समर्थनासाठी आणि विरोधासाठी आंदोलनं झाली. दरम्यान एक मार्चला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबईत संयुक्त बैठक झाली होती. त्यावेळी सुळकुड योजनेबाबत तोडगा काढण्यासाठी जिल्हास्तरीय समिती नियुक्त करण्यात आली होती. या समितीची आज Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. पुढील दोन आठवड्यात सुळकुड योजनेबाबत दोन्ही बाजूकडील नागरिकांकडून सूचना आणि हरकती मागवणं, वीस दिवसात सर्व शासकीय विभागांनी तांत्रिक अहवाल द्यावा आणि सूचना हरकतींच्या अनुषंगानं शासनाला अहवाल देण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, नगरपालिका प्रशासन अधिकारी, इचलकरंजीचे महापालिका आयुक्त यांच्यासह पाटबंधारे, सिंचन, जलसंपदा विभागाचे प्रतिनिधी, इचलकरंजी सुळकुड योजना कृती समिती आणि दूधगंगा बचाव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.